स्वाभिमानी विकास आघाडी व बहुजन वंचितचा प्रचार जोरात. प्रभाग क्रमांक 12 युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांचा शिवाजीनगरमध्ये दौरा. तासगाव नगरपरिषद निवडणूक 2025-26च्या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी विकास आघाडी व वंचित बहुजन वंचित आघाडी यांच्या प्रचाराने जोर धरला. प्रभाग क्रमांक 12 मधील प्रचारार्थ तासगाव कवठेमहांकाळचे युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी आज शिवाजीनगर परिसरात दौरा करून मीडियाशी संवाद साधला. यावेळी प्रभाग क्रमांक 12 मधील नगरसेवक पदाचे उमेदवार रोहन कांबळे व भारती बाळासो कांबळे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विजय बाबासो पाटील यांनीही मीडियाच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधला. सर्व प्रश्न सोडवणार,सिटी सर्व्हे हा प्राधान्याचा मुद्दा, प्रभाकर बाबा पाटील. मीडियाशी बोलताना प्रभाकर बाबा पाटील म्हणाले, प्रभाग क्रमांक 12 मधील नागरिकांना भेडसावणारे सर्व प्रश्न आम्ही प्राधान्याने सोडवणार आहोत. शिवाजीनगरमधील सर्वात मोठा आणि प्रलंबित असलेला सिटी सर्व्हेचा मुद्दा यावेळी पूर्ण करून घेण्याचे आम्ही सर्व माता भगिनींना शब्द देतो. त्यांच्या या वक्तव्याला शिवाजीनगर परिसरातील नागरिकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला. आघाडीच्या उमेदवारांच्या विजयाचे आवाहन करत शेवटी बोलताना प्रभाकर बाबा पाटील यांनी सांगितले, स्वाभिमानी विकास आघाडी व बहुजन वंचित आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा. प्रभाग क्रमांक 12चा हा विकास आमचा संकल्प आहे, असे ते म्हणाले. प्रतिनिधी अनिल साळुंखे.
नमस्कार सर्वांना. आज आपल्या माजी खासदार sanjay_kakapatil यांच्या पॅनेलच्या माध्यमातून स्वाभिमानी विकास आघाडी, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी यांच्या मार्फत या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी माननीय विजयाताई, त्याचसोबत भारतीताई आणि आमचे रोहन भैया या 12 नंबर प्रभागामध्ये उभारलेले आहेत. निश्चितपणानं या शिवाजीनगरचा विकास असेल तो आदरणीय काकांच्या माध्यमातून प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झालेला आहे. इथं येण्यासाठी रस्ता असेल, या भागातले काँक्रिटीकरण, स्ट्रीट लाईट, पाण्याची शहरापासून लांब असताना सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीची व्यवस्था या ठिकाणी काकांच्या माध्यमातून पूर्वी नगरपालिकेच्या माध्यमातून आपण केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा इथला प्रलंबित प्रश्न आहे सिटी सर्वेचा, तोही निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये आपण सोडवण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न करूया. या भागाच्या विकास कामामध्ये आणखी काय आपल्याला भर टाकता येईल या दृष्टिकोनातून आम्ही निश्चितपणानं प्रयत्न करणार आहे. सगळ्या तासगावकर जनतेला माझी विनंती आहे की विकास काम करणाऱ्या माणसांच्या पाठीमागं आपण निश्चितपणानं साथ द्यावी, आशीर्वाद द्यावेत आणि या सर्वांना चांगल्या मताधिक्यानं आपण सर्वांनी निवडून द्यावं अशी तासगावकर जनतेला मी या ठिकाणी विनंती करतो. येणारा काळ निश्चितपणानं सुवर्ण काळ असेल एवढंच या ठिकाणी आहे वचन आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी तासगावकर जनतेला देऊ इच्छितो.
मी विजया बाबासाहेब पाटील, माजी खासदार sanjay_kakapatil, स्वाभिमानी विकास आघाडी व वंचित बहुजन आघाडीचे थेट नगराध्यक्षाचे अधिकृत उमेदवार विजया बाबासाहेब पाटील. आपल्या काकांनी तासगावमध्ये गेल्या 5 वर्षात 10 वर्षामध्ये खूप कोट्यावधी रुपयांचा निधी आणला आणि आपल्या तासगावमध्ये खूप विकास कामे केली आणि आपल्या काकांनी तासगावसाठी म्हणजे नगरपालिका असेल, बऱ्याच कामाच्या माध्यमातून तासगावचा चेहरामोहरा बदलण्याचं काम केलंय आणि असाच आपण विकास पुढे चालू ठेवूया आणि आपण तुम्ही सर्वांनी आपल्या बहुसंख्य मतांनी मतदान रूपी तुम्ही सर्वांनी आम्हाला आशीर्वाद द्यावे आणि प्रचंड बहुमताने निवडून द्यावं. आणि मी तुमच्या सर्वांचे निवडून तुम्ही दिल्यानंतर तुमच्या सर्वांच्या प्रत्येक अडचणी का असतील, काही रोगराई असेल किंवा स्वच्छ सुंदर तासगाव बनवण्यासाठी तुम्ही सर्वांनी आशीर्वाद देऊन आम्हाला बहुसंख्य मतांनी निवडून द्यावं, एवढंच मी जनतेला आवाहन करेन. धन्यवाद.
मी माजी खासदार sanjay_kaka_patil यांच्या विकास पॅनेलमधून मी उमेदवारी मला मिळालेली आहे. काकांनी मला लय मोठा विश्वास दिला आहे, विश्वासानं उमेदवारी दिली आहे, तर मी पूर्णपणे ती पार पाडेन आणि आजपर्यंत 12पर्यंत जे केलेले विकास कामे आजपर्यंत आम्ही दाखवलेले, इथून पुढे आम्ही दाखवू.
हां, मी प्रभाग 12 मधून निवडून उभं राहिलेले आहे निवडणुकीला. तर मी आता नवीनच चेहरा आहे माझा, त्यामुळे मी माझ्या हातून थोडं काय होईल तुमच्यासाठी करता येईल तेवढं मी करेल.